नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्वीचे अहमदनगर शहर, ज्याला आपण आत्ता अहिल्यानगर म्हणतो, ते पूर्वीचं अहमदनगर शहर, त्या अहमदनगर सल्तनतचं एका नाण्याबद्दल, निजामशाही नाण्याबद्दल आज माहिती सांगणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांसाठी एक सूचना आहे. आपले कर्नाटकमधील काही बांधव आहेत, बेळगावमध्ये मराठी बांधव आहेत ते, आणि त्यांच्यासाठी आपण बँगलोरला जे एक्झिबिशन आहे 10, 11, 12 ते दरम्यान ते सांगताना आपल्याकडून एक चूक झाली होती. तर ती चूक मी आज या ठिकाणी दुरुस्त करतोय. ती चूक अशी झाली होती माझ्याकडनं, 10, 11, 12, 10 ते 12 असं लिहिण्याच्या ऐवजी चुकून माझ्याकडनं 10 ते 20 या तारखेपर्यंत असं चुकून झालं होतं त्या ठिकाणी. तर मला एका सबस्क्रायबर बांधवाचा बेळगावहून फोन आला होता की सर हे 10 दिवस आहे का एक्झिबिशन? तर सॉरी, 10 दिवस नाही आहे, 3च दिवस आहे, 10, 11 आणि 12. ते चुकून प्रिंट मिस्टेक त्या पेजवर झालेली आहे, तर प्लीज तेवढी दुरुस्ती आपण सर्वांनी घ्यावी. तर आज आपण या नाण्याबद्दल जी माहिती पाहणारच आहोत, त्याबद्दल आपण जर या चॅनलला कृपया नवीन असाल तर आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून सर्वात प्रथम आपल्याला हा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर सर्वात प्रथम दिसेल आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता पाहावा ही विनंती. चला तर मित्रांनो, हे अहमदनगरच्या सल्तनतमधलं कोणतं नाणं आहे आणि त्या कॉपरच्या नाण्याविषयी आपण आता माहिती पाहूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, हे अहमदनगर सल्तनतमधील बुरहान निजाम शाह तिसरा यांचे हे नाणं आहे. बघा, आपण या ठिकाणी बारकाईनं पाहू शकता, अहमदनगर सल्तनत हे निजामशाही राजघराण्यानं चालवलेलं एक मध्ययुगीन मराठी मुस्लिम राज्य होतं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. हे जे नाणं आहे आपण पाहू शकता, हे तांब्याचं नाणं आहे आणि बुरहान निजामशाह तिसरा यांच्या कारकिर्दीमध्ये हे इसवी सन 1610 ते 1631 या सालामध्ये या दरम्यान तयार करण्यात आलेले हे नाणे आहे. आता ह्या नाण्याच्या जर आपण दोन्ही बाजू पाहिल्या बारकाईनं, हे पहा आपण पाहू शकता, तर याच्या एका बाजूला बुरहान निजाम शाह गाजी दुर्ब असं लिहिलंय, तर दुसऱ्या बाजूला फी शुहूर सनह दौलताबाद अशा पद्धतीचा मजकूर आपल्याला या नाण्यावरती आढळतो.
अहमदनगर च्या शहरापासून, अहिल्यानगर आपण त्याला सध्या आता म्हणतो, त्या शहरापासून 38 किलोमीटर माझं गाव आहे आणि आमच्या परिसरामध्ये ही नाणी, अहमदनगरच्या परिसरामध्ये ही नाणी सापडत असतात. तर हे जे नाणं आहे कॉपर निकेलचं, हे नाण्याची जर आता आपण बारकाईनं पाहिलं तर तांब्यापासून बनलेलं ह्या नाण्याची सध्याची जर किंमत पाहिली आपण तर कलेक्टरच्या मागणीनुसार ह्या नाण्याची किंमत सतत बदलत असते. आता UNC कंडिशनमध्ये 600, 700, 800 रुपयापर्यंत हे नाणं जातं. आता हे UNC कंडिशनमध्ये आहे असं म्हणणार नाही मी, फाईन कंडिशन, एक्स्ट्रा फाईनच्या लेवलचं हे नाणं नक्कीच आहे. तर 600 ते 800 रुपये सध्याच्या घडीला याची किंमत आहे असं आपण म्हणूयात. तर हे नाणं, ह्या नाण्याची माहिती आणि अशीच तुमच्याकडे जर निजामकालीन काही नाणी असतील तर मला नक्कीच कळवा. निजाम हे एक पदवी आहे, जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली पदवी छत्रपती, मग छत्रपती संभाजी महाराज असतील, तसं निजामशाही, त्याचबरोबर आदिलशाही ह्या पदव्या होत्या. तसंच अहमदनगरचा निजामशाह आहे, निजामशहाच्या काळातलं हे नाणं, या नाण्याविषयी आपल्याला ही माहिती कशी वाटली त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की उत्तर द्या, प्रश्न विचारा, तुमच्या मनात काही शंका असतील तर त्याबद्दल माहिती विचारा. आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या kk coin collector या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.